जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तसेच बुद्ध विटेवरी या चॅनलमार्फत मी आपणाला आवाहन करीत आहे की कृपया बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात, आपल्या प्रतिक्रिया नोंदवाव्यात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बाबांनो, बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण फूल नाही फुलाची पाकळी म्हणून काहीतरी आर्थिक मदत देखील करावी. माझा फोन पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न, ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न. आणि ह्या फोनपेवरून आपण बुद्ध विटेवरी या चॅनलला सहकार्य करावं अशीही विनंती करतो आणि आजच्या महत्त्वाच्या विषयाला हात घालतो, जेणेकरून तर त्या विषयाची काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील, ते मला कमेंट्समध्ये उत्तरं द्या किंवा ह्यावरच फोन करा, फोनवरून त्याची उत्तरं द्या आणि पहा पटतंय का. आले का लक्षात तुमच्या? कारण तथागत भगवान बुद्धानं आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, कारण प्रचार आणि प्रसार करणं किंवा हे माध्यमच धम्म प्रसाराचं महत्त्वाचं एक असतं. लक्षात आलं का? कारण ज्या विचारांचा प्रचार होणार नाही, प्रसार होणार नाही, तो विचार सर्वसामान्यांपर्यंत पोचणार तरी कसा? तुमच्या माहितीसाठी सांगतो, तथागत भगवान गौतम बुद्धाचा जो बुद्ध धम्म आहे तो धम्म प्रत्येक जगाच्या कान्याकोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे. आणि हे पोहोचवण्याचं काम निरनिराळ्या वेळी वेगवेगळ्या भंते लोकांनी जसं केलेलं आहे तसंच काही निगेटिव्ह पॉईंट्स देखील धम्म प्रचार आणि प्रसाराला कारणीभूत झालेले आहेत, हे लक्षात घ्या. आता महत्त्वाचं कारण सांगतो तुम्हाला, म्हणजे वाक्य घेऊन पुन्हा नंतर बोलू, वेळ मिळाला तर बोलू, नाही तर ठेवू तसंच, परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो.
बुद्धानं, सिद्धार्थ गौतमानं आपला जो धम्म प्रसार आणि प्रसार करायचा होता त्यामध्ये भिक्खू संघ भिक्खुनी संघाला अनुमती नव्हती. ज्यावेळी महाप्रजापती गौतमी मातेनं आनंदाजवळ किंबहुना तथागत भगवान बुद्धांजवळ इच्छा बोलून दाखवली की भगवान आम्ही देखील तुमच्या धम्मामध्ये येऊ शक येऊ इच्छितो, त्यावेळी सिद्धार्थ गौतम बुद्धानं नकार दिलेला आहे. मग याच्यातून तुम्हाला काय म्हणायचं आहे? सिद्धार्थ गौतम बुद्ध हे लक्षात आलं का, हे स्त्रियांच्या प्रगतीला आड येणार होते काय? किंवा जसं ब्राह्मणी संस्कृतीमध्ये ठराविक जातीच्या लोकांना आणि स्त्रियांना देखील काय केलेलं आहे तर बाबा दूर लुटलेला आहे. स्त्रियांना आणि शूद्रांना वेदाचा अधिकार नाही, हे तर तुम्हालाही माहिती आहे. मग अशा पद्धतीचा प्रतिबंध तथागत भगवान बुद्धानं आपल्या धम्मामध्ये निर्माण केला होता काय? आता हे जे उत्तर मला तुम्ही कमेंट्समध्ये म्हणा किंवा फोन करून म्हणा, फोनद्वारे म्हणा दिली तरी चालतील, कारण तद्वतच मी तुम्हाला सांगणार सा आता हे सांगणारच आहे. कारण ज्यावेळी गौतमी मातेनं इच्छा प्रदर्शित केली होती सिद्धार्थाजवळ, सिद्धार्थ गौतम बुद्धांजवळ, आता तुम्ही म्हणाल भगवान बुद्ध असा शब्द वापरा की गुरुजी, भगवान बुद्ध भगवान बुद्ध, अहो मग हे काय आहे? तर बाबा रे, भगवान बुद्ध हे दीपंकर बुद्धाला म्हटलं जातं. भगवान बुद्ध आणि सिद्धार्थ गौतम बुद्ध याच्यामध्ये फरक आहे आणि हा फरक मी तुम्हाला वारंवार विविध गाथेमधून गाथेचा आधार घेऊन देखील मी तुम्हाला सांगितलं आहे, त्याच्यामुळे वारंवार ते सांगण्याचा अर्थ नाही. दीपंकर बुद्ध हे भगवान बुद्ध आहेत, ते ब्राह्मण कुळाचे आहेत, लक्षात आलं का? आणि सिद्धार्थ गौतम बुद्ध हे अठ्ठावीसवे बुद्ध आहेत आणि ते क्षत्रिय कुळाचे आहेत. अठ्ठावीसवे बुद्ध हे क्षत्रिय कुळाचे आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्या त्रिपिटकेमध्ये देखील असा उल्लेख आलेला आहे की बुद्ध किंवा बोधिसत्व हे केवळ आणि केवळ ब्राह्मण किंवा क्षत्रिय या वंशामध्येच जन्म घेतात. शूद्र अथवा वैश्य या कुळामध्ये, या वंशामध्ये, स्पष्ट बोलतो या जातीमध्ये बुद्धा किंवा बोधिसत्व जन्म घेत नाहीत, अवतार घेत नाहीत. आता अवतार हा शब्द मी तो वापरतो, तर निर्माण होत नाहीत असं म्हटलं तरी चालेल.
ब्राह्मण आणि क्षत्रिय या दोन कुळामध्येच बुद्ध निर्माण होतात, बोधिसत्व निर्माण होतात. वैश्य आणि शूद्र या कुळामध्ये बुद्ध किंवा बोधिसत्व निर्माण होत नाहीत. तुम्ही म्हणाल आम्ही तर बाबासाहेबांना बोधिसत्व म्हणतो, त्याच्यावर आपला स्पेशल व्हिडिओ येईल, अलग लक्षात. परंतु सध्या इकडे फाटा फोडायचा नाही. तर आपलं प्रश्न कुठे चाललेला आहे की गौतमी मातेनं ज्यावेळी सिद्धार्थाला सांगितलं की मला भिक्कुनी व्हा किंवा भिक्कुनी संघ निर्माण करा किंवा स्त्रियांना देखील तुमच्यामध्ये सामील करून घ्या, प्रवज्जा द्या त्यांना, उपसंपदा त्यांना, त्यावेळी सिद्धार्थानं स्पष्ट नकार दिलेला आहे. आणि त्या नकाराचं कारण ज्यावेळी आनंदानं आनंदानं तथागताने विचारलं की तथागत भगवान, मग तुम्ही आणि मग वैदिक धर्म किंवा ब्राह्मणी धर्मामध्ये काय फरक आहे? जसं ब्राह्मणी धर्माने देखील शूद्र आणि स्त्रियांना वेगळं केलं, मग आपणही करायचं का काय? त्यावेळी सिद्धार्थ गौतम बुद्ध म्हणाले की आनंदा, माझा जर धम्म अशाच पद्धतीचा जर राहिला तर तो कमीत कमी एक हजार वर्ष किंवा किंबहुना तो जास्त दिवस चालणार आहे. परंतु जर मी स्त्रियांना माझ्या बौद्ध धर्माची उपसंपदा दिली, त्यांना भिक्कुनी केलं, तर मात्र काय होणार आहे? तर बाबा हा बुद्ध धर्म पाचशे वर्ष देखील जिवंत राहणार नाही. याचा अर्थ असा होतो की सिद्धार्थ गौतम बुद्ध हे स्त्रियांच्या विरोधात होते काय? अशा पद्धतीची त्यांनी अट का घालावी? मात्र ज्यावेळी आनंदानं इच्छा व्यक्त केली आणि आग्रह धरला तेव्हा कुठं स्त्रियांना स्त्री स्त्रियांना बौद्ध भिक्कुनी म्हणजे संघाची दीक्षा दिली किंवा उपसंपदा दिली, त्यांना भिक्खू होण्या भिक्कुनी होण्याचं एक अनुमती दिली. आणि पहिली भिक्कुनी कोण झाली असेल तर सिद्धार्थाचीच माता महामाया नव्हे, दुसरी माता सावत्र माता गौतमी. आणि या गौतमीनं पहिली प्रवज्जा घेतली, पहिली धम्मदीक्षा घेतली. आलं लक्षात तुमच्या? आता सिद्धार्थानं नेमकं स्त्रियांना प्रवज्जा घेण्यामध्ये मनाई काय केलेली आहे? तर त्याच्या अनेक कारण आहेत बाबांनो. एक कारण, त्याचे कारण असे आहेत की स्त्री ही निर्बल मनाची असते. मी म्हणत नाही, खुद्द गौतम बुद्धांचे वाक्य आहे आनंदाला सांगितलेलं. काय म्हणतात ते?
की मी असं म्हणत नाही, परंतु जे आनंदाला जे बोलले तेच पुढे त्रिपिटिकेमध्ये आलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं की भगवान भगवान तुम्ही म्हणता ते ठीक आहे, परंतु आम्ही तर त्यांना प्रवचन करून घेतलात आणि त्यांना घेतल्यानंतर तुम्ही तर सांगितलं मग स्त्रियांना जर भिक्खू संघात घेतलं तर काय होणार आहे? तर जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते नोंदवणं भाग आहे. स्त्रियांना जर भिक्खू संघात घेतलं तर अनिती म्हणजे अनिती वाढेल. पुरुष आणि स्त्री एकत्र आल्यानंतर धर्म कुठलाही असो, पंथ कुठलाही असो, विचार कुठलाही असो, शेवटी काय होत असतं, तुपाला जर अग्नीजवळ नेलं तर तूप हे विघळतं विरघळतं, लोणी वगैरे आहे काय असेल ते. तद्वतच जवळजवळ स्त्री आणि पुरुष जर राहिलेच तर काय होईल, एक एक वेगळंच किंवा व्याभिचार होईल. स्पष्ट सांगतो मी, काय बोलायचं जे तथागताने जे बोलले तेच बोलतोय तुम्हाला सुद्धा. मग असा जर प्रकार घालला तर मग बुद्धाच्या धम्म बुद्धाच्या धम्माची किंवा सिद्धार्थाच्या धम्माची वाटच लागेल. कारण हा धम्म जो निर्माण केलेला आहे तो प्रत्येक भिक्खूला सांगितलेला आहे. कशासाठी धम्म निर्माण केला आम्ही? तर बाबानो, हा धम्म जे दिला ना तुम्ही एका ठिकाणी बसण्यासाठी किंवा मठामध्ये मठाधीश होण्यासाठी नव्हे. आज आपण पाहतो ब्राह्मणी धर्मामध्ये मठाधीश आहेत. अहो मठाधीश कसले, ते अगदी सरंजामशाहीसारखे आहेत. आमच्या बुद्धगयेला जे महंत आहेत, बुद्धगयेला बुद्धविहार ज्यांच्या ताब्यात आहे, ते जे गिरी नावाचे जे महंत आहेत, त्या महंताचा जो रुबाब आहे तो एखाद्या संस्थानिकासारखा आहे. आलं का लक्षात? आणि मग हे संस्थानिक निर्माण होऊ नयेत ही तथागतांनी काळजी घेतली. लक्षात आलं का? आता पुढचं सांगतो, हे पूर्ण बोलणार असं. मग तथागतानं नेमकं कशावर बोट ठेवलं की स्त्रियांच्या दुर्बलतेवर. पुरुषांपेक्षा स्त्रिया ह्या शारीरिक आणि मानसिक देखील दोन्ही देखील कशा असतात? दुर्बल असतात. यांना फिरावं लागत. एका जागी दोनशे सत्तावीसच्या पारमिता, दोनशे सत्तावीस जे नियम आहेत त्या नियमानुसार एका भिक्खूला एका गावामध्येच एकच मुक्काम करायची अनुमती आहे. परंतु आजचे आमचे भिक्खू एकाच घरामध्ये सहा सहा महिने राहतात, त्याच्यावर मी कशाला बोलावं. पण बुद्धाचा उद्देश होता, काय म्हणत होते की चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय अत्ताय हिताय दसेत भिक्खवे आदि कल्याणम मज्ज कल्याणम पर्योसान कल्याणम. आदी सुखकारक असावा, मध्य सुखकारक असावा आणि त्याचा अंत देखील सुखकारक असावा. म्हणून हे भिक्खवे चरत भिक्खव्यम, चरत म्हणजे चालत राहा. याचा अर्थ असा की बौद्ध धम्म हा सतत चालला पाहिजे, प्रवाहित झाला पाहिजे, नदीच्या पाण्यासारखा तो या गावाहून त्या गावाला गेला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की बुद्धांचे विचार हे एका ठिकाणी न साचता ते प्रवाहित व्हावेत, ते प्रत्येक लोकांच्या कानापर्यंत पोहोचत. आणि या या हा प्रचार आणि प्रसार होण्यासाठीच भिक्खून तुम्हाला मात्र सतत चालावे लागणार आहे, फिरावं लागणार आहे. त्यावेळेस काय रेल्वे नव्हती, त्यावेळी काही एस टी नव्हती, त्यावेळी काय हेलिकॉप्टर विमान वगैरे काय नव्हतं. सगळा प्रवास हा पायी होता. बाबा रे विचार करा, चीनमधले चीनमधून जे भिक्खू आले आमचे फाह्यान निशांग वगैरे जे संशोधक आले ते पायी आले हिमालय ओलडून. किती गारठा आहे तिथं, किती अंश सेल्सिअस आहे तिथं, कारण का ही बुद्धाची ओढ म्हणून आले होते. हा मुद्दा इथेच ठेवतो, आपला मुद्दा सुरू ठेवतो. त्यावेळी काही नियम दर्शवले आणि मग आनंदाने विचारलं की भगवंत, आम्ही जर काही आपल्या माता मावल्या भिक्खुनी झाल्या, त्यांचा विहार त्या तिथं आहे, आमचं विहार या इथं आहे, आम्ही जर आमने सामने जर आलो तर कशा पद्धतीनं वर्तन करावं? ते या ठिकाणी महत्त्वाचं आहे बरं का. तर या ठिकाणी काय सांगतात की अगोदर तर सांगितलं आनंदा, स्त्रियांना तसे करण्यास संमती देणं योग्य नाही, कारण त्यांच्याकडून धम्म आणि विनय पाळण्याची शक्यता कमीच आहे. बरं, त्याच्यानंतर आनंदाने ज्यावेळी एक हट्ट घेतला, बालहट्ट घेतला आणि या स्त्रियांना अनुमती दिली. अनुमती दिल्यानंतर या स्त्रियांबरोबर आपण कसं वागावं? तर जसं जसं की आपली एक आपल्या वयापेक्षा जर कमी असेल तर ती माझी भगिनी आहे, माझ्या समवयस्क असेल तर ती माझी भगिनी आहे, मग कमी वय असेल तर ती माझी मुलगी आहे, आणि वयस्कर जर असेल तर ती माझी आई आहे. वयस्कर जर असेल तर आई असेल, समवयस्क असेल तर ती माझी बहीण असेल, आणि लहान असेल तर ती माझी मुलगी असेल. म्हणजे हे नातं कशा पद्धतीने एक दिलेलं लक्षात आलं का तुमच्या? आता या नात्याकडे जर आम्ही जर थोडंसं पाहिलं तर प्रत्येक स्त्री <coughs> प्रत्येक स्त्री हे हे काय आहे तर हे सांगितलेलंच आहे की स्त्रीनं कधीच स्वातंत्र्य राहू नये. हे कुणाचं विधान आहे? ह्या मनुस्मृतीचं विधान आहे. कारण तिनं बालपणामध्ये वडिलांच्या ताब्यात राहावे. थोडंसं आता सांगड घालायला लागलो बरं का, मनुस्मृती आणि आमची त्रिपिटिका याच्यामधला हा स्त्रियांचा भेद तुम्हाला स्पष्ट करून द्यायला लागलोय. तर मनुस्मृती काय सांगते की बालवयामध्ये वडिलांच्या आज्ञेत राहावं, तरुणपणामध्ये आपल्या पतीच्या आज्ञेत राहावं आणि म्हातारपणामध्ये आपल्या मुलाच्या ताब्यात राहावं. इव्हन स्त्री ही दुय्यम समजली गेलेली आहे, दुर्बल समजले गेलेले आहे. एव्हा ना केव्हा तिनं वडील या नात्यानं, नवरा या नात्यानं आणि खाली मुलगा या नात्यानं, पण कुणाच्याच आज्ञेत राहावं म्हणजे ती पुरुषांच्या आज्ञेत राहावी. कारण स्त्री ही सबला झालेली नाही किंवा ती अबला असते. तिचं मानसिक, तिचं शारीरिक हे जर तुलना जर केली तर स्त्रिया पुरुषांपेक्षा स्त्री ही कमीच आहे. ही जाणीव मनुस्मृतीनेही दाखवलेली आहे इथं आणि बुद्धाने देखील दाखवलेली आहे. गाथेमध्ये गाथा मी म्हणत नाही तसं आता. तरी शूद्र आणि स्त्रिया अस्वच्छ आणि हीन दर्जाच्या असल्यामुळे त्यांना मोक्ष मिळत नाही. कोण म्हणतं? मनुस्मृती. शूद्र आणि स्त्रिया अस्वच्छ म्हणजे नीटनेटकेपणा आणि हीन दर्जाच्या असल्यामुळे त्यांना मोक्ष मिळत नाही. परंतु तथागतांना हे माहीत होतं. काय माहीत होतं? की अशा पद्धतीनं स्त्रियांवर ब्राह्मणी धर्मानं एक अन्यायच केलेला आहे. म्हणून आता आपण बी शूद्र आणि स्त्रिया यांना पर प्रवज्जा घेऊ देत नाहीत. तथागताचे मत ब्राह्मणाप्रमाणेच आहे काय?
ब्राह्मणाप्रमाणे शूद्रांना देखील परिवर्जा घेऊन संघप्रवेश करण्यास तथागतांनी संमती दिली नाही काय? भगवान भगवान स्त्रियांच्या बाबतीत असा भेदभाव भेदभाव करण्याचे कारण काय? तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय याचा स्वीकार करून निब्बाण प्राप्त करून घेण्यास स्त्रिया असमर्थ नाहीत काय? तथागताने उत्तर दिले तथागताने उत्तर दिले, आनंदा, हे डबल डबल या लागले ना, अजीव द्या. आनंदा, गैरसमज करून घेऊ नकोस. निब्बाणाप्रत पोचण्यास पुरुषा इतक्या स्त्रिया असमर्थ आहेत असे माझे मत आहे. आनंदा, माझ्याविषयी गैरसमज करून घेऊ नकोस. स्त्री पुरुषांतील विषमतेच्या तत्वांचा मी पुरस्कर्ता नाही. महाप्रजापतीच्या विनंतीला मान देऊन मी होकार नकार दिलेला नकार हा स्त्री पुरुषातील विषमतेवर आधारलेला नाही, तो नकार व्यावहारिक कारणासाठी आधारलेला होता आणि म्हणून मी सुरुवातीला नकार दिलेला आहे. यानंतर भगवान बुद्धानं आठ नियम घालून स्त्रियांचे स्त्रियांना भिक्खुनी संघात प्रवेश दिलेला आहे. याच्यानंतरचं व्याख्यान आपण पुढं पाहू. आणि दोनशे सत्तावीस नियम जरी पुरुष भिक्षूंना असले तरी आणखी त्याच्यामध्ये बारा नियमांची वाढ करून स्त्री भिक्खूंसाठी आणखी विनयशीलतेचं जे पाठ दिलेले आहेत ते आपण उद्याच्या पाठात पाहू. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना एक निवेदन देतो की बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, आर्थिक मदत देखील करा आणि असेच अनमोल माहिती की जे तुम्हाला कोणीही सांगू शकत नाहीत अशी माहिती आपल्या बुद्ध विटेवरी या चॅनलवर तुम्हाला मिळत आहे. तत्पूर्वी माझी एक नम्र विनंती आहे की बाबांनो, आपण आपण ज्यावेळी सामाजिक स्थितीमध्ये राहतो, दोन शब्द बोलतो जास्त नाही म्हणजे, कारण एक कमेंट्स आलेले आहे, ते कमेंट्समध्ये काय आहे ते ते सोडतो. आणि एका मुलीनं महाराष्ट्राच्या एका महत्त्वाच्या मंत्र्याच्या पत्नीच्या संदर्भामध्ये एक वाईट उद्गार काढले होते आणि त्याच्यावर मला माझं मत विचारले. कोणी विचारले, कशाला नाव सांगायचं, बरं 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 माझी माझी इच्छा नव्हती, पण ते काय म्हणलं मुलगा की त्याच्यावर तुम्ही दोन दोन शब्द बोला. बोलतो बाबा म्हणलं तर मंत्री आहेत, महाराष्ट्राचे महत्त्वाचे मंत्री आहेत आणि त्यांच्या पत्नीच्या संदर्भामध्ये आपली एक गायिका एक वाईट वाईट असं काहीतरी बोलली आणि ते बोलल्यामुळं काय झालं की मग आपली काय करायचं याच्यावर, त्या मुलाचं काय नाव सापडत नाही माझ्या डायरीमध्ये, सोडून देतो विषय. पण एक विनंती राहील की बाबांनो, कशाला कोणाला तुम्ही अशा पद्धतीचे टक्के टोनपे मारता, कशासाठी मारू नका ना. अरे सामाजिक द्वेष त्याच्यामुळे पसरायला लागलाय, अधिकच पसरायला लागलेला आहे मित्र म्हणतो. बघा तुम्ही जास्तीत जास्त कोण कुठला समाज ब्राह्मण समाजाला जास्तीत जास्त शिव्या देणारा कुठला समाज आहे? चांभार कधी शिव्या देतो का रे बाबा? मराठा कधी शिव्या देतो का? इव्हन मांग मातंग हाही देखील समाज कधी इतका शिव्या देतो का? मग ही अशा पद्धतीची बोलण्याची जी पद्धत निर्माण झालेली आहे आणि तेही साधं सुद्धा शब्द नव्हेत तर अत्यंत गलिच्छ शब्द वापरले जातात की जे शब्द ज्यावेळी आपण ह्या मोबाईलवर ऐकतो त्यावेळी तिथं बीप वाजवला जातो, पी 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 पी, म्हणजे ते सर्वसामान्य शब्द ऐकण्यासारखे नसतात. माझी विनंती राहील नम नम्र नम्रतेने तुम्हाला. ती मुलगी म्हणाली होती की आम्ही हजारो वर्ष आमचे हजारो वर्ष आमच्यावर अन्याय केला, आमच्या मुलीबाळीवर बलात्कार केला, आम्ही सॉरी बरं मग असं तुम्हाला बोलायचं नव्हतं पण तोंडातून एक तो शब्द चुकून गेला म्हणून मी तुम्हाला सर्वांची माफी मागवतो. तर आमच्याही मुलींवर अन्याय अत्याचार होत राहिलेले आहेत आणि मग आम्हीच बोललो म्हणून काय तर बाबा रे देशाने देश वाढतो हे तर तुम्हाला माहितीच आहे ना. भगवान बुद्धांनी यमकवाकामध्ये सांगितले ना, त्यांनी मला मारलं, <clears throat> त्यांनी मारला छळलं, त्यांनी माझा द्वेष केला. हे जोपर्यंत आपल्या मनामध्ये आहेत तोपर्यंत आपल्या मनामध्ये असणारं वैर मिटत नाही. मग ही जगती माझ्या आंबेडकरी समाजाची झाली काय? ते विसरले नाहीतच की. म्हणजे गौतम बुद्धानं, सिद्धार्थ गौतमानं आपल्या धम्मपदामध्ये त्यांनी मला मारलं, त्यांनी मला छळलं, त्यांनी मला हे जोपर्यंत विचार तुमच्या मनातून निघून जाईल त्यावेळी तुम्हाला शांतता लाभेल, वैरानं वैर शांत होईल. <clears throat> मग हे मान्य नाही का तुम्हाला? धम्मपदच मान्य नाही का? उद्रेकाची भाषा कमी करा. आणि म्हणून मी नेहमीच बोलतो, अशा पद्धतीची भाषा बोलून दोन्ही समाजामध्ये समाजातील तेढ जास्तीत जास्त भडकवली जाते हो, याच्यामुळे भडकते ना. कित्येक उदाहरण घेतो तुम्हाला, कित्येक उदाहरण देतो तुम्हाला सांगतो.
आपल्या गाण्यामधून तेच बोंब आहे. गाण्यामधून सुद्धा किती तर टीकात्मक बोलायचो, काय काय ओळी तर पाहत नाही त्या. म्हणजे जो उठलं सुटलं बामणाला झोडपायचं म्हणजेच फार मोठा विद्वान त्याला समजावं का आपण? नाही, कारण आपण बुद्धाची लेकरं आहोत, आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत. त्यांनी आपणाला जो मार्ग दिलाय तोच मार्ग आज मात्र आमचे समाज बांधव कितपत मादा पादांक्रांत करतात हाही संशोधनाचा विचार आहे. म्हणून बंधूंनो, तुम्हाला हात जोडून विनंती सांगतो, कुठल्याही समाजावर कुठल्याही व्यंगावर आपण बोट दाखवू नये. अरे माझा बुद्ध धर्म मोठा कसा हे मी सांगावं, उगीच सांगू नये. तर राम जन्माला होता का? तो कृष्ण जन्माला होता का? तो राम आणि कृष्णाचं काय गौड बंगाल, मग ते हिंदू धर्म कुठून आला? मग हिंदू धर्म म्हणजे काय? त्याला कोणी शिवाय दिल्या? अरे बाबा तुला करायचंय काय? तुला काय करायचंय? तुझी तुझी त्रिपिटिका वाच ना, अंगुत्तरनिकाय वाच, दीपवंश वाच, महावंश वाच, खूप मोठं साहित्य आहे ना. अरे बुद्ध धर्मा एवढं साहित्य कुठंच नसेल. आणि सगळं परिपाठ मी तुम्हाला देईन की बुद्ध धर्माचे किती ग्रंथ आहेत ते आलं लक्षामध्ये. केवळ केवळ त्यांची भगवद्गीता किंवा त्यांचं काय रामायण किंवा त्यांचं काय महाभारत किंवा त्यांचे जे चार चार वेद जे आहेत, अठरा पुराण, शाहीशास्त्र जे आहेत ते वाचा तुम्ही, परंतु त्याच्यामधून आपला हिरो शोधा. कारण बहुजनांचे सगळे नायक यांच्या ग्रंथात दडवलेले आहेत, ते ग्रंथ तुम्ही वाचा, परंतु टीका टिप्पणी कोणावर करू नका. आणि दुसऱ्यावर टीका टिप्पणी, दुसऱ्यांच्या देवदेवतेवर हल्लाबोल करण्यापेक्षा माझा बाबांचा विचार किती महान आहे, माझ्या बुद्धांचा विचार किती महान आहे हे समजावून सांगा त्यांना. मात्र बा बुद्धाचं सोडावं, बाबासाहेबाचे चार पुस्तके देखील वाचलेले नसते तुम्ही, आणि निघालात मोठ्या ढगाला ठिगळं लावायला, काय अर्थ आहे का या गोष्टीला? म्हणून सामाजिक स्थिती बिघडणार नाही अशी सर्वांनी काळजी घेऊन आपण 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 आपला बुद्ध आणि आपला बाबा केवढा मोठा आहे हे दाखवा. आणि विनाकारण कशा पद्धतीच्या जे बोलतात ना लोक कमेंट्स वगैरे, आता हे माझ्या तोंडातून हे बाहेर काय ते भीमराव रामजी आंबेडकर शब्द गेला, एका बाजराने मला लिहिलं बोधिसत्व म्हटले नाहीत, डॉक्टर म्हटले नाहीत, हां आणखी बरेचसे त्याने. मला सांगा, काय सांगा अशा लोकांना, काय सांगा? अरे काय सांगू नये असल्या लोकांना. हे अज्ञात जेवढं राहतील ना तेवढं तेवढं बरंच असतं. चला, कशाला एवढं यांना शहाणे तरी करायचं सोडायचं ते. पण सकल जनांना शहाणे करून सोडावे असे तुकोबा म्हणतात. आणि म्हणून आम्ही सुद्धा आमच्या हातचं काही न राखता तुम्हाला शहाणे करून सोडण्यासाठीच हा सगळा प्रपंच आहे. जय भीम, नमो बुद्धाय. आणि आपले बुद्ध विटेवरी या चॅनलला जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रयत्न करा. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधू साधू साधू.